का परळ नातुंडे, कणाकणात गणेश भक्ती न्यारी, कोकणात चालली गणेशवारी. फक्त एकच दिक्कत आहे, ती गाडी एकदम जुनी, म्हणजे lalpari जी जुनी काळात होती ना, बी एस फोर इंजिनवाली ती आहे. लाडका बाप्पा पण आता आलाय.
एकोणीस तास जाताना, अठरा तास येताना.
मोरया. ते अटल सेतू माझा हा फर्स्ट एक्सपिरियन्स. मम्मीच्या हाताला चव आहे ना एकदम भारी. गणपतीत चाकरमान्यांसाठी ना आपण इथून लवकर कोकणात पोहोचतो. सेल्फी काढतायत. नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचं आपल्या RelaxKatta चॅनलमध्ये. आज आहे पाच सप्टेंबर आणि आज आपण जात आहोत आपल्या गावाला म्हणजे कोकणात. कोकणकर म्हटलं ना की फक्त दोन सणांना आपल्या गावी जातो. एक म्हणजे होळी जो शिमगा, दुसरा असतो ते गणेश चतुर्थी. तर आपल्याला शिमग्यात तर जमत नाही गावी जायला, कारण तेवढी सुट्टी पण भेटत नाही. पण गणेश चतुर्थीला मी दरवर्षी आवर्जून गावी जातो. तर आता इथे नितीन मामा आणि अभि मामाने ना इथे गाडी बुक केलेली असते. आता तीच गाडी आपण इथे पिक करायला आलो आहोत. म्हणजे ती गाडी दोन तीन महिन्यापूर्वी अगोदर एस टी म्हणजे M S R T C महामंडळाची गाडी असतात ना, त्या बुक करायच्या असतात. तिथे आपण नाव नोंदवलं होतं. आता ती इथे गाडी येणार. आपण इथे दादरला आहे, दादर दादर फुल मार्केटच्या जवळच. तिकडे आता गाड्या आपल्या आल्या, तिकडनं गाडी घ्यायची आणि आपल्या इथे लावून लावायची गाडी. तिकडे आपण मग सगळे लोक येऊन चढणार आणि आपण निघू. आता इथेच गाडीची वाट बघतो. इथे संतोष मामा पण आलाय, सकाळी अकरा वाजता तो आलेला आहे. त्यासोबत इथे थांबलोय मी, गाडीचीच वाट बघतो. तर चला आपण या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघ, इथे इतकी गर्दी आहे ना, सगळेजण इथे येऊन थांबलेले आहेत. पण इकडे असं सीन झालं आहे की त्या गाड्याच संपल्यात. आता कुर्ल्या डेपोतून मागवल्यात गाड्या, त्या जेव्हा गाड्या येतील ना त्या इकडची गर्दी संपेल आणि त्या सर्व गाड्या इथे लागतील लाईनीमध्ये. आमचा तर सातावा नंबर आहे. ते संतोष मामा पण आहे. तर भाई संतोष मामाने सकाळी टोकन घेऊन ठेवलं आहे. तिकीट नंबर चारशे त्रेपन्न, टोकन नंबर एकशे चौतीस आहे. परेल टू ratnagiri नातुंडे आपल्या गावाचं नाव. सात वाजताची ही गाडी आहे आपली. आता ती सात नंबरची बस आपली कधी येईल माहीत नाही. तब्बल दोन वाजता आम्ही आलो आणि साडेचार वाजता हे बघा इथे गाड्याला चालू झाल्यात सगळ्या. आता या सगळ्या गाड्या येत आहेत आणि ते तुम्ही लाईन बघू शकाल किती येते. हे बघा, पुराच्या पुरा इथे क्राऊड झाला जमला आहे. त्या कधी अजून दोन तीन गाड्या मागून येत आहेत. मला तर या सफेद गाड्या परवडल्या, पण या लाल गाड्यात ना, लाल गाड्या तर एकदम डेंजर त्या बी एस फोर इंजिन. हे बघा, लाल जुना लाल डबा आला. हा तुम्हाला दाखवतो जुना लाल डबा. देव करून हा नको असू दे बस आम्हाला. पाऊस तर कंटिन्यू पडतोय आणि इथे आता बस आल्यामुळे आपल्या बघा आता bus ते बॅच नंबर, त्या ड्रायव्हर काकांचा नंबर, ते सगळं द्यायला सुरुवात झाली इथे. बघू आपला नंबर कधी येईल तो. हे बघा फायनली आपल्याला सगळं भेटलं इथे. हा बघा bus नंबर भेटला आहे बी एल बावीस त्रेचाळीस, टोल फ्री आहे. अजून काय काय भेटलं इथे बाकीचं? हे बघा एकशे एकोणीस नंबर आपला सगळं आणि डिटेल सगळं फिलअप करून फॉर्म दिलेला आहे त्याने. बाकी सगळे झेरॉक्स वगैरे आहेत आणि झेरॉक्स वगैरे सगळे आहेत इथे. आता ड्रायव्हर काकांना फोन करायचा आणि bus इकडे कुठली असेल आपली ती घेऊन जायची. हे का परळ नातुंडे बॅनर भेटला आपल्याला एक. हा तिकडे आपण गाडीच्या याच्यावर लावायचा. तर आता गाडी शोधूया आपली कुठे ती. हे बघा ह्या सेनापती बापट मार्केट जिथे सगळ्या गाड्या लागतात इथे फुल मार्केट पण आहे इथे सगळं. पण पावसाने पूर्ण अशी वाट लावलेलीच आहे. आता शोधतो इथे बावीस त्रेचाळीस नंबर, अठ्ठावीस चौतीस, तेवीस पंचवीस, पस्तीस चौऱ्याण्णव. चला बघा ही गाडी भेटली आपल्याला. मागाशी त्रेचाळीस बोललो, ते मिस्टेक झालेली, पण बावीस त्रेपन्न गाडी, लाल गाडी आहे. स्लोगन भारी आहे, कणाकणात गणेश भक्ती न्यारी, कोकणात चालली गणेशवारी. तर मित्रांनो फायनली दोन वाजल्यापासून इथे उभं होतो, वाजले पाच आणि आता गाडी भेटली आहे. गाडी भेटली आता नितीन मामा ती वरळी कोळीवाड्यात घेऊन जाईल. आणि आता आपण इथून घरी निघतोय, कारण फ्रेश पण व्हायचं आहे आणि थोडी पॅकिंग पण बाकी आहे. ते सगळं करून आपण पण आता वरळी कोळीवाड्याच्या इथेच भेटूया. हे बघा सगळे चाकरमाने चाललेत कोकणात. नमस्कार मित्रांनो, आता आपण घरी जाऊन फ्रेश होऊन वरळी कोळीवाडा इथे आलो, जिथे आपली गाडी निघणार आहे तिथे. तिकडे मी सामान पण लोड केलं आहे सगळं. फक्त एकच दिक्कत आहे, ती गाडी एकदम जुनी, म्हणजे lalpari जी जुन्या काळात होती ना, बी एस फोर इंजिनवाली ती आहे. आता ती गाडी बघाल तर फक्त आउटडेटेडच झाली आणि ती रफ यूजसाठीच फक्त म्हणजे अशी केली जाते, फक्त सीट गावातल्या गावात वगैरे फिरण्यासाठी. आणि मुंबईवरून ज्या गाड्या निघतात ना त्या बी एस सिक्स इंजिनच्या असतात आणि ते एकदम भारीवाल्या गाड्या असतात. ही गाडी कशी झाली मला माहीत नाही. मी शेवटचा प्रवास या गाडीतून ना तीन ते चार वर्ष अगोदर केला होता. एकदम डेंजर सिच्युएशन होती, कारण मागची सीट पूर्ण हलत होती, त्यामुळे ते डेंजर होते. आणि आता बी एस सिक्स गाडी आहे त्यामुळे काय टेन्शन नव्हतं. इथं तर थोडंफार टेन्शन आहे, पण असो. मला रात्रीच्या प्रवासात असं असतं की जेवून जायचं, गाडी निघाली की थोडा वेळ जागा राहतो पनवेल वगैरे, पनवेलमध्ये जाईपर्यंत तर जो झोपतो तो डायरेक्ट सकाळी उठतो. पण आता आपण झोपणार नाही. तुम्हाला जास्तीत जास्त म्हणजे रस्त्याबद्दल पण किंवा म्हणजे कोण काय कोणकोणत्यामध्ये अडथळे येतात किंवा कुठले कुठले मार्ग मोकळे झालेत. मी असं ऐकलं की तो कशेडी घाटचा बोगदा पण ओपन झाला आहे, आपण ते सर्व बघूया. चला तिकडे आता बघू काय काय व काय परिस्थिती आहे वगैरे. तर आपला बाप्पा पण बसणार आहे, तो बाप्पा आला की नाही ते पण बघूया. पुढे लावलं आहे परळ नातोंडे एकोणीस, म्हणजे सातची गाडी. जुन्या गाड्यात ना बी एस फोर, त्यांना कॅरियर पण आहे वर. ते कॅरियर ते बरं आहे, कारण खूप सामान असतं गणपती सगळ्यांचं, ते आपण मग वरती चढवतो. इथे संतोष मामा ताडपत्रे तर बांधतोय.
त्याचं हे नेहमीचं फिक्स हे काम आहे. दरवर्षी तोच ह्या गाडीला आपल्या ताडपत्री बांधतो वरती, त्याची ताडपत्री एकदम मजबूत बांधतो तो. तर आता आपण आतमध्ये आपली गाडी बघूया. इथे आपला लाडका बाप्पा पण आता आलाय. साडेआठ वाजलेत, गाडीचा टाईम सात होता. आता इथे आपले लाडके बाप्पा पण विराजमान झालेत. हे बघा इथे प्रभू श्रीराम अयोध्या मंदिर आणि पुढे इथे बाप्पा विराजमान आहेत. मूर्ती तर एक नंबर वाटतंय. आता नऊ वाजलेत, अजून गाडीचा काय पत्ता नाही निघायचा. इथे मम्मी आणि सानिका आलेत. मम्मी, आपल्याला एकदा गणपतीला आपण गेलो तर किती तास लागलेले जाताना?
काय आठवत नाही, पण लवकर गेली गाडी नऊ. इथून सहाला इथे सात.
त्याच्या आधी ते एकोणीस वीस तास लागलेले ते.
अच्छा अच्छा, हा पाऊस भरपूर होता.
किती तास लागलेले ते?
एकोणीस तास जाताना, अठरा तास येताना.
एकोणीस तास लागलेले जाताना आपल्याला. बघू या वेळेला आपला तो रेकॉर्ड ब्रेक होतोय का नाही ते. फायनल आता गाडी निघायला सुरुवात होते. ते गाडीला हार घालतोय. मोरया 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 मोरया. नऊ चाळीस झालेत आणि आता आपली गाडी इथून निघाली आहे. तेव्हा आता सव्वा दहा झालेत आणि दादरवरून गाडी इथून निघाली आहे. अभि मामा पण इथे आलाय आणि इथे आमची स्वरा पण आहे. स्वरा, आपली इथून गाडी आता अटल सेतूवरून जाते. अटल सेतूवर माझा हा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे. गणपती गणेशोत्सवानिमित्त का होईना पण मी आज इकडनं जातो. तिथे गणपतीला पण झाकून ठेवलंय, कारण अर्जंट ब्रेक वगैरे काही ते मारलं ना काय म्हणजे व्हायला नको म्हणून पूर्ण पॅकअप करून ठेवलेलं आहे. सध्या माझं लक्ष फक्त अटल सेतूकडे आहे. इथे हो बटाटे वडे आणि पाण्याची बॉटलची सोय केली आहे इथे नितीन मामाने खास आपल्यासाठी. Thank you Nitin मामा.
पॉटचं पाणी आहे एकदम उत्कृष्ट असं फिल्टर वॉटर.
<laughs> बास, अजून काय पाहिजे आपल्याला?
आणखीन काय नको, बॉक्सभर वडे होते मस्तपैकी गरमागरम.
आता मी नाही का, आता मी पण टेस्ट करतो.
मुंबईचा वडापाव आता आमचा शुभम पण टेस्ट करतोय.
बस हा,
घरचा गरमागरम वडा.
टेस्ट एक नंबर आहे खरंच. नितीन मामा एक नंबर होते वडे, खरंच मस्त होते. Thank you. बघा आजच ना सगळ्या गाड्या सगळ्या गाड्या अटल सेतूनच चालत वाटते. पुरा ट्रॅफिक जाम झालाय. गाडी आता हळूहळू चढते आपली अटल सेतूवर. आपण हा बघा, हा वरून जो फ्रीवेवरून जॉईन झालेला ना ब्रिज, तो आता इकडे जॉईन होणार याला. हे बघा, सुस्वागतम अटल बिहारी वाजपेयी शिवडी नावा शेवा अटल सेतू. इथे लाइटिंग पण आहे आणि बाजूला हे बघा आणि नेट पण लावलेलं आहे, म्हणजे काय असं सुसाईड वगैरे अटेम्प्ट कोणी करू नये म्हणून. अवघ्या आठ मिनिटात आपण शिवडी टू पूर्ण हा अटल सेतू कंप्लीट करून खाली आलो इथे. आता टोल नाक्याला इथे गाडी थांबले, बट टोल तर फ्री आहे. कारण हे बघा आपल्याकडे हे पास पण लावलेला आहे. आता हा उलटा पास आहे, हे तर आता लाईनीत तर थांबायचंच आपल्याला. आणि मॅपवर टाकलं ना आता आपण, तर हे बघा सहा तास अडतीस मिनिटं दाखवत आहेत ratnagiri यायला. हे बघा वाजलेत आठ अकरा अठ्ठेचाळीस. गाडी इतकी हलते ना विचारू नका, फुल व्हायब्रेशन मोड चालू आहे. आणि ते पावसाला पण जोरात पावसाला सुरुवात झाली आहे. ते सगळ्यांच्या बाऱ्या बंद आहेत, तुम्हाला दिसतात का माहीत नाही. बघा ही तर नक्की दिसेल. हे बघा सगळ्यांच्या बाऱ्या बंद आहेत इथे. ती कुठे समोरून गाडी आली ना तर लाईट येते. हे बघा ते हॉटेल श्री साई आमंत्रण आहे. सव्वा बारा झाले, इथे गाडी आमची थांबली आहे. आणि इथे आतमध्ये ना थाळी वगैरे पण आहे, म्हणजे जेवायची पण सोय. ते ब्रेकफास्टसाठी बघ, इथे मेंदू वडे, बटाटे वडे पण आहेत, वडापाव वगैरे. शिवाय इथे कोल्ड्रिंक देखील आहे. हे काय बैंगन मसाला, काजू मसाला, पनीर टिक्का, पिझ्झा, म्हणजे स्नॅक्स पण आहेत आणि लंच आयटम पण येते, सोलकढी वगैरे आहेत. आणि त्या साईडला तिथे पावभाजी, पुरी भाजी, बिर्याणी वगैरे सगळ्या गोष्टी आहेत. इथे हॉटेलमध्ये ना खायला खूप गोष्टी आहेत, म्हणजे स्नॅक्स, लंच आणि कोल्ड्रिंक्स, वडापाव वगैरे सर्व गोष्टी आहेत. बट आपण इथे काहीच खाणार नाही, कारण या वेळेला पण मम्मीने म्हणजे गावी जाताना नेहमी मम्मी डबा घेतेच घेते. आता तिने पण डबा घेतलाच आहे. बघू काय आहे ते, आता काय ते माहीत नाही, आत गेल्यावर कळेल. चला आता आपण आत जाऊया. बघू आज मम्मीने काय आणलं आहे. मम्मी काय आणलं आज?
उपमा वाटतोय तो.
मम्मी
ढोकळा, चपाती भाजी.
चपाती आणि अरे बटाट्याची भाजी. मम्मी बटाट्याची भाजी ओळखीची वाटते तुझ्या. गेल्या वेळेला पण आम्ही गावी गेलो ना तर मम्मीने हीच भाजी घेतलेली. सर वाढ मम्मी, तू पण ते आणले काय तीच भाजी सेम.
हां, वाढ वाढ. आपली चपाती आणि बटाट्याची भाजी तयार आहे, खाऊन घेतो. तर आपण टेस्ट करू. मला माहिती आहे चांगलीच असते मम्मीची हातची. एक नंबर. लय भूक पण लागली आहे आणि बारा वाजेपर्यंत काहीच नाही खाल्लं, सव्वा बारा वाजले आता. तर बघू आता, या तुम्ही पण खायला. जेवण तर झालं आता, जेवण मस्त होतं. मम्मीच्या हाताला चव आहे ना, एकदम भारी आहे. पोट मस्त भरलं. आता आहे ना, म्हणजे नेहमीप्रमाणे जर बघायला गेलात ना, मी जेवून झोपतो आणि सकाळी उठतो. बट आता मला जागा राहायचं आहे कारण मला कशेडी बोगदा बघायचा आहे. जसं मी आता अटल सेतू पहिल्यांदा बघितलं आहे ना, फर्स्ट टाइम travel केलं आहे, तसंच आता मी कशेडीच्या बोगद्यातून पण फर्स्ट टाइम travel करणार आहे. बट आता इथून तो साडेतीन तासाच्या अंतरावरती आहे. सो मला साडेतीन तास जागा राहायचं आहे आणि कशेडी बोगदा दा बघायचं आहे आणि तुम्हालाही दाखवेल मी. गाडी बघ किती हलते. तर मित्रांनो, आता आपला प्रवास तर चालूच आहे. माणगाव नंतर आता कशेडी घाट जवळपास आलोच आहे. तिथपर्यंत तरी ओके ओके रस्ते आहेत, म्हणजे काय असे उडले बिडले नाही जास्त आहे मी. आणि आता बघा इथे मी मोबाईल धरला आहे कारण टाईम वगैरे समजायला. वाजले सकाळचे चार अठ्ठावीस आणि कशेडी बोगदा आहे फक्त एकोणीस मिनिटावर, म्हणजे दहा किलोमीटरवरती. तर आता आपण पुढे जाऊया. इथे पाऊस पण इथे सरीवरती चालूच आहे. खूप स्लो आहे कारण चढण आहे आणि घाट चढणवर प्लस पाऊस, म्हणून गाडी एकदम स्लो आहे. आज मी माझ्या पूर्ण लाईफ टाईममध्ये आहे ना पहिल्यांदाच रात्रभर जागा आहे या प्रवासात. आता कायम झोपतोच झोपतो मी. आज का जागा आहे याचं रिझन हे फक्त हे कशेडी घाटचा बोगदा. बोगद्याचा विषय काढला तिथे ट्रॅफिक सुरू झाला आधीच. कशेडी घाट सुरू व्हायच्या आधीच हा रस्ता कसला डेंजर आहे काय माहित नाही. रस्त्यात खड्ड्यात की खड्ड्यात रस्ते आहे. फायनली इथे बोगदा चालू झालाय. हा बघा शंभर मीटर वरती आहे. खड्डे खड्डे तर डेंजर आहेत यार. खरंच या वेळेला खड्डे लयच आहेत. काय बघा बोगदा भाई चालू झालाय. वा वा.
आणि बोगदा तर चालू केलाय, बट बोगद्यामध्ये पण रस्ता असा डेंजर झालाय ना, विचारूच नका. बघा बोगदा टू वे होता, आता पुढे तो बोगदा वन वे झालाय फक्त. बोगद्याचं एक काम तर चालू आहे, हे बघा बाजूने जर काही काम झालं नाही त्याचं. पण एक बरं आहे की गणपतीत चाकरमान्यांसाठी ना आपण इथून लवकर कोकणात पोहोचतो. या इथून हा चालू केलाय आणि ते खूप खरंच चांगलं आहे. आता आपण कशेडी घाट उतरलो आणि कशेडी घाटबद्दल सांगायचं झालं ना तर तो दीड तासाचा प्रवास आपण अवघ्या दहा मिनिटात शक्य शक्य केला आहे. हे फक्त गणपतीसाठी त्यांनी हा रस्ता ओपन केला आहे, हे खूप बरं केलं आहे, कारण प्रवासाचा एवढा टाईम वाचला आहे. आता वाजलेत पाच आणि इथे सगळे आपले मंडळी चहा प्यायला बसलेत. आता बाहेर उजडायला लागलंय, वाजलेत सकाळचे सहा. एक नंबर क्लायमेट, एक नंबर येते. मस्त थंडगार हवा, समोर डोंगर आणि हा निसर्ग. समोर हा असला भारी नजराणा ना, एक नंबर व्ह्यू आहे. म्हणजे खाली अक्षरशः ढग आहेत हे बघा, आणि आपण ढगांच्या वरती. काय फिलिंग आहे, wow, just look like a wow. साडेसहा वाजलेत आणि गाडी आली आहे सावर्ड्याला. जे कशेडी घाटच्या नंतर आत्तापर्यंत जो road होता ना, एक नंबर होता. पूर्ण सुसाट गाडी होती आणि एकही खड्डा नव्हता वाटेत. वाजलेत आठ आणि आता गाडी संगमेश्वरला आली आहे. हे बघा greenery बघा, पावसातून कोकणात ये ना, ही हीच मजा एक भारी असते. एक नंबर. आले कुकली कुकण करते, कुकली पाहिले मी. आ कोण करते कुकली कुक? गाडी इतकी हलते ना विचारू नका. हे बघा. हा, पावणे नऊ वाजलेत. गाडी संगमेश्वर तर सोडला, रत्नागिरीच्या मार्गे निघाली आहे आणि ते पावसाने हजेरी लावली.
वाजलेत नऊ पन्नास आणि आपण आलो आहोत रत्नागिरीमध्ये. रत्नागिरीवरून आपण आपल्या गावी चाललो आहे, म्हणजे पावस नातोंडे मार्गे. आणि त्या पावस मार्गे जातानाच आपल्याला लागतं हट्टे बीच. पावसवरून आली गाडी.
ते आपण जाणार. अरे बघ गेली.
हे हे पावस मार्केट आहे. पावस मार्केटचे ते हो हो भाई पावस डेपो पण कसला केला आहे. लास्ट टाइम काम चालू होतं, एक नंबर केला पावस डेपो. घर वाटलं मला आधी. गाडी पावस गाडी पावसवरून निघाली आता थेट नातुंडे. फायनली आपली इथे गाडी पोचली आणि आता इकडनं आपले सामान अनलोडिंग चालू आहे. आपण पण घेतलं हे बघ इथे सामान, आणि पुढे ते अण्णा सामान घेऊन पुढे पण गेलेत. हेच किरण काकाचं इथे हे एक चित्रशाळा आहे, इथे आपण नंतर भेट देऊयाच, कारण आपण आपला पण गणपती इथेच आहे, आपल्याला नंतर इथे येऊच. आज जरा फ्रेश होऊया आणि घरी जाऊ. बघ इथे हे गणपती बाप्पा पण चाललेत, मस्त सेल्फी सेल्फी मोडमध्ये सेल्फी काढतायत. गणपती बाप्पा. तर चला मित्रांनो, पावणे दहाला काल रात्री प्रवासाला सुरुवात केली होती पावणे दहाला आणि इथे पावणे अकराला आपण पोहोचलोय, म्हणजे तब्बल तेरा तासांचा हा प्रवास होता. कोकणात इकडे येण्यासाठी ना गणपतीला खूप म्हणजे खूप गर्दी असते. एकदा तर आम्हाला एकोणीस ते वीस तास लागलेले आणि म्हणजे परवाच्या ज्या गाड्याला ना त्यांना ते सीन झालेलं, त्यांना पण खूप गर्दी भेटली, त्या मानाने आम्हाला खूप कमी गर्दी भेटली. आता इथे एकदा घरी पोचलो ना बस झालं. रस्त्याचं सांगायला गेलं तर रस्ते पावसाच्या काळात आहेत ना खूप म्हणजे खूप खराब झालेले आहेत. संगमेश्वर ते ratnagiri असे हालत आहे ना एकदम डेंजर, विचारूच नका. पूर्ण वेळ गाडी उडत होती, त्यात ती गाडी बी एस फोर इंजिन, जुन्या जुनी लाल डबा. आमची सीट पुढून चौथी होती तरी पण ती उडते. मागच्या लोकांचं तर काय माहीत नाही, पण असो. इथे येण्यासाठी आम्ही थोडं लवकर आलो, कारण पहिलं अटल सेतूने आलो. अटल सेतूवर एक नंबर होता आणि दुसरं म्हणजे कोकणकरांसाठी खास कशेडी बोगदा ओपन केला होता, त्यामुळे एक तासाचं अंतर आमचं वाचलं. एक ते दीड तासाचं अंतर आम्ही फक्त ते दहा मिनिटात कव्हर केलं, त्यामुळे इथे थोडं लवकर आलो आहे.
आता ही व्हिडिओ मी इथेच एंड करतो आहे. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.